आजच्या व्हिडिओमध्ये आपण English वाचायला शिकणार आहोत. मी आज तुम्हाला एकदम बेसिक शिकवणार आहे की तुम्ही इंग्लिशमधले अल्फाबेट्स कसे वाचायचे, त्यांचे उच्चार काय करायचे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे आहे ए. याचा इंग्लिशमध्ये उच्चार होतो, जेव्हा आपण इंग्लिशचे वर्ड्स वाचतो तेव्हा त्याचा उच्चार होतो ॲ, ॲ किंवा आ. म्हणजे एखाद्या वर्डमध्ये समजा ए आले आहे तर ते कसं वाचायचे बघा. आता APPLE Apple, हे जे ए आलेलं आहे याला ॲ वापरायचो, ॲ. पण हेच ए जर कोणत्या अल्फाबेट नंतर आलं, समजा के च्या नंतर ए आलं तर याला काय म्हणायचं मग का, म्हणजे के च्या पुढे ए आल्यामुळं का. ए नंतर येतं बी, तर आपण बी चा याला म्हणतात बी आणि याचा साऊंड होतो ब, ब. म्हणजे समजा हे BAT, तर इथं पहिल्यांदा हे बी आला आहे बॅ, बॅट. तर दुसरा अल्फाबेट कोणता असतं तर समजा सी असतं तर इथं cat, कारण की हे सी ला क म्हणतात. तसं आपल्याला English वाचायला जर शिकायचं असेल तर आपल्याला सुरुवातीला अल्फाबेटला कोणता साऊंड येतो हे माहिती झालं की मग आपल्याला English वाचायला एकदम सोपी जाते. आता सी ला कोणता साऊंड येतो ते पहा. हे आहे सी, याला वाचताना आपण सी म्हणतो, पण याला साऊंड कसा येतो, याचा साऊंड येतो क किंवा स. म्हणजे समजा या वर्डमध्ये CAT, या वर्डमध्ये हे सुरुवातीला सी आले, याचा उच्चार होतो cat, cat, cat. तर हे सीचा इथं उच्चार काय आलाय, क आलाय. पण जेव्हा इथं आपण नाईस लिहितो, नाईस, मग इथं पण सीचा आला, पण इथं NICE, इथं नाईस आपण वाचताना आपण इथं नाईस वाचतो, नाईक वाचतो का तर नाही, कारण तिथं उच्चार त्याचा काय होतो स, नाईस. तर सी नंतर कोणता अल्फाबेट येतं, डी, आणि या डी याला वाचताना आपण म्हणतो डी, पण याचा साऊंड काय होतो ड. म्हणजे समजा या वर्डमध्ये DOG, तर हे सुरुवातीला डी आले म्हणून वाचताना आपण काय वाचायचं डॉग. इथं याचा उच्चार काय होतो डॉग, याचा उच्चार काय होतो ड. या डीच्या नंतर येतं ई, याला वाचताना आपण वाचतो ई, पण याचा उच्चार, पण याचा साऊंड कसा येतो? ए. याला ई जर आलं तर वाचताना वाचायचं ए. म्हणजे समजा इथं मी लिहिते PEN. आता इथे ई आलेला आहे तर याचा उच्चार काय होईल? हे सुरुवातीला अल्फाबेट आलेला आहे पी, तर या पी ला म्हणतात प. मग या पीच्या पुढे ई आल्यामुळे याला म्हणायचं पे. या पच्या पुढे, या पीच्या पुढे ई आल्यामुळे झालं ते पे. म्हणजे ईचा साऊंड त्याला लागला ए. कोणत्याही अल्फाबेटच्या जर पुढे आलं तर त्याला म्हणायचं पुढं त्याचा स्वर ए करायचा. म्हणजे समजा GET, आता जी ला ग म्हणतात, पण याच्या पुढे ई आल्यामुळं हे झालं गे, हे झालं गे. तर जीच्या नंतर येतं एच. याला वाचताना आपण काय म्हणतो? एच. पण याचा साऊंड काय होतो? ह. एचचा साऊंड होतो ह. समजा इथं आहे एच, HEN, तर इथं सुरुवातीला एच आले, मग याला वाचताना आपण काय करायचं? ह म्हणायचं. मग एचच्या पुढे ई आले म्हणून हे झालं काय? हे, हे, आणि पुढे एन आल्यामुळं न, हेन. मग वाचताना कसं म्हणायचं? हेन. तर एचचा साऊंड होतो ह. एचच्या नंतर येतं आय. आयचा साऊंड काय होतो? याला आपण म्हणतो आय. एचचा साऊंड काय होतो? ई. एचचा साऊंड होतो ई. तर कोणत्याही वर्डमध्ये जर आय आलं तर त्या अल्फाबेट, ज्या अल्फाबेटच्या पुढे आय लागले त्याचा स्वर काय होईल? ई पासून ई होईल. आता समजा मी इथं लिहिलं HILL म्हणजे हिल, टेकडी. तर हिल मी इथं लिहिलं आहे हिल, म्हणजे एच आहे आणि एचच्या पुढे आय आल्यामुळं एच ला काय म्हणतात? ह. पण एचच्या पुढे काय आलेलं आहे? आय. मग याचा स्वर काय होईल? ही, हिल. इथं एल आल्यामुळं इथं ल आलं, हिल. आता आयच्या नंतर काय येतं? जे. इथं लिहायचं जे, याला म्हणतात जे. तर आपण याचा साऊंड काय काढतो? याचा साऊंड होतो ज. याचा साऊंड होतो ज. समजा हे आहे JUG. आता हे सुरुवातीला जे आले म्हणून काय म्हणायचं? ज.
आणि हे जी, ग, तर जग. हे झालं जग. आता जे नंतर येतं के. तर के ला काय वाचायचं बघा, इथं के, के ला काय इथं वाचताना आपण काय म्हणतो? के. तर याचा साऊंड काय होतो? क. सीचा उच्चारही, सीचा साऊंडही क होतो, तसंच केचाही साऊंड क होतो. आता समजा इथं आहे के I T E. आता इथं सुरुवातीला के आलेला आहे म्हणून काय होईल? इथं के, केला येतं क, मग इथं काईट. हा वर्ड आहे काईट. आता केच्या नंतर काय येतं? एल. एलचा उच्चार काय होतो बघा, हे आहे एल आणि याचा साऊंड होतो ल. एल ला काय होतो? एलचा साऊंड काय होतो? ल. तर कोणत्याही वर्डमध्ये जर एल आलं तर त्याच्यामध्ये आपण ल वापरायचं. समजा हे LEMON, lemon. आता इथे एल आलेला आहे म्हणून आपण म्हणायचं एल ला लेमन. एलचा स्वर होतो ल आणि ही पुढे ई आल्यामुळं ले, आणि हे पुढे एम च म आणि एन च न, लेमन. तर हे लेमन असं वाचायचं. आता एलच्या नंतर येतं यम. यम याला वाचताना आपण म्हणतो यम. तर याचा साऊंड काय होतो? म. याचा साऊंड होतो म. समजा MONKEY. तर हे जे सुरुवातीला आलेलं आहे यम, तर याचा उच्चार काय होतो? म. आणि हे पुढे मंकी. हे जे वर्ड आहे ते मंकी. सुरुवातीला यम आल्यामुळं म, मंकी. आता यमच्या नंतर कोणता येतो? तर न. यमच्या नंतर येतं एन. एन आणि या एनचा साऊंड काय होतो? न. कोणत्याही वर्डमध्ये जर एन आलं तर न म्हणायचं. समजा नोज, आपल्या नाकाला म्हणतात नोज. तर नोजचं काय येतं? NOSE, nose म्हणजे नाक. मग हे सुरुवातीला आलेलं आहे एन आणि हे पुढे OSE म्हणजे नोज. सुरुवातीला एन आले म्हणजे नोज. यांच्या नंतर येतं ओ. ओ त्याला म्हणतात ओ. तर ओचा साऊंड काय होतो? ओचा साऊंड होतो अ.
कोणत्याही वर्डमध्ये जर ओ आलं तर त्या अल्फाबेटला ऑ लावायचं. समजा DOG. आता हे आहे डी, ह्या डी ला काय म्हणायचं? ड. आणि हे पुढे आलेलं आहे ओ, तर ह्या ओचं काय होतं? ऑ, म्हणून हे ऑ, डॉ. आणि ह्या ग, जी ला म्हणतात, जीचा साऊंड होतो ग, तर डॉग. अशा प्रकारे हे डॉग बनतं. आता ओच्या नंतर काय येतं? पी. याला म्हणतात पी. तर या पीचा स्वर काय होतो? पीचा स्वर होतो प. कोणत्याही वर्डमध्ये जर पी आला तर वापरायचं प, म्हणजे PEN. आता हे पहिल्यांदा पी आलेला आहे म्हणून काय? प. आणि पुढे ई आले म्हणून त्याला स्वर काय लागला? ए, म्हणजे पे. आणि ह्या एन ला न, पेन. आता पीच्या नंतर येतं क्यू. क्यू याला वाचताना आपण म्हणतो क्यू. तर याचा साऊंड काय होतो? याचा साऊंड होतो क्व. क्यूचा साऊंड होतो क्व. म्हणजे बघा QUEEN. इथं सुरुवातीला हे आलेलं आहे क्यू, क्यू ला काय येतं? क्व. आणि पुढे UEE म्हणजे क्वी लागलं त्याला, क्वी. आणि पुढे एनचं न, क्वीन. हे झालं क्वीन. आता क्यूच्या नंतर येतं आर. आरचा साऊंड काय होतो? आरचा साऊंड होतो, हे आहे आर, आणि याचा साऊंड होतो र. म्हणजे बघा RAT. आता आर इथं आर आलाय, त्याला काय येणार? र. आता हे पुढे ए आले म्हणून रॅ, आणि हे पुढे ट ला हे टी, आणि हे पुढे टी ला ट, तर रॅट. आता आरच्या नंतर येतं यस. यस याला वाचताना आपण म्हणतो यस. आणि यसचा उच्चार काय होतो? यसचा साऊंड होतो स, स. आता सी ला पण स येतं, पण सी कधी सुरुवातीला जर आलं तर ते केच असतं. सुरुवातीला सी जर आलं तर कधी स होत नाही. आता SUN, तर हे सुरुवातीला आलेलं आहे यस, याला काय होतं? स. आणि पुढे न, स न. असं असं वाचायला शिकायचं. प्रत्येक अल्फाबेटला कोणता उच्चार येतोय, प्रत्येक अल्फाबेटला कोणता साऊंड येतोय ते पाहायचं आणि आपल्या वाचण्याची प्रॅक्टिस करायची. आता हे झाल्यावर काय तर टी.
आता टी, आपण याला म्हणतो वाचताना टी, पण याचा स्वर काय होतो? ट. म्हणजे कोणत्या वर्डमध्ये जर टी आलं तर ट म्हणायचं. तर काय? P O T. आता प, पीचा उच्च साऊंड काय आहे? प. हे पुढं ओ आले म्हणून काय होतं? अ. तर हे प आणि ट ला, ह्या टी ला ट, पॉट. अशा प्रकारे POT हा पॉट होईल. आता टीच्या नंतर येतं यू. यू, यू, टी ला म्हणतात यू. तर आपण याचा उच्चार काय करतो? अ. तर यू हा कोणत्याही वर्डमध्ये आला तर अ म्हणायचं. तर कसं? HUT, hut. हट म्हणजे झोपडी. हट म्हणजे झोपडी. तर हे इथं आले यू. आता हे सुरुवातीला एच आल्यामुळं ह आणि पुढे यू आले म्हणून हच राहणार आणि हे ट, हट. तर हे HU हच राहिलं. पण कधी कधी यूचा उच्चार हा उ असा सुद्धा होतो. म्हणजे बघा PUT. तर आता इथं यू आलं, इथं हा याचा उच्चार अ नाही होणार, उ होणार. म्हणजे याला म्हणतात पुट आणि पुट म्हणजे ठेवणे. तर याचा उच्चार इथं काय झालाय? उ. आणि इथं काय झालंय? अ. तर आपल्याला हे वर्ड वाचताना कळेल की आपल्याला कोणता स्वर लावायचा आहे ते. याला वाचताना आपण म्हणतो व्ही, पण याचा साऊंड होतो व. व म्हणजे VAN. इथं व्ही आल्यामुळे काय होईल? व्हॅन, व्हॅन. आणि व्ही नंतर येतं डब्ल्यू. डब्ल्यू याला आपण म्हणतो डब्ल्यू. या डब्ल्यूचा साऊंड होतो व. व्ही आणि डब्ल्यू या दोन्हीचा साऊंड वच होतो. तर हे आहे WAL. तर हे डब्ल्यू ला काय येईल? वॉल. हा आहे वॉल. डब्ल्यू ला व आलं आणि हे डबल एल ला ल आलं, वॉल. वॉल म्हणजे भिंत. भिंतीला म्हणायचं वॉल आणि डब्ल्यू ला व म्हणतात म्हणून वॉल. डब्ल्यूच्या नंतर काय येतं? एक्स. याला आपण म्हणतो एक्स आणि याचा साऊंड काय होतो? क्स. एक्सचा साऊंड हा क्स होतो, क्स. BOX याचा साऊंड होतो क्स.
आणि हे बी, बीला काय येतं? ब. आणि ओ आल्यामुळं झालं बॉ. आणि एक्सला काय येतं? क्स. तर हे वर्ड काय होईल? बॉक्स. एकदम सोपे आहे English. फक्त तुम्हाला कोणत्या अल्फाबेटला कोणता साऊंड येतो हे जर कळलं तर तुम्हाला English एकदम बरोबर वाचता येईल. तर आता आपलं झालं एक्स. एक्स नंतर येतं वाय. वाय, वायला कोणता उच्चार येतो? याला आपण म्हणतो काय? वाय. वायला साऊंड येतो य. य म्हणजे बघा, YELLO आणि डब्ल्यू. आता इथं वाय आल्यामुळं काय होईल? हे येल्लो. हा वर्ड आहे कोणता? येल्लो. येल्लो म्हणजे पिवळा कलर. येलो म्हणजे पिवळा. आता वाय झाल्यानंतर येतं झेड. आपला लास्ट अल्फाबेट आहे झेड. याला आपण म्हणतो झेड. झेडचा साऊंड काय होतो? झ. म्हणजे बघा, ZEBRA. झेडला इथं काय येतं? झ. आणि हे ई आल्यामुळं झे. हे पुढे बी आल्यामुळं ब. आणि हे पुढे आर आल्यामुळं यामध्ये र. आणि हे पुढे आलं zebra. ZEBRA, zebra. तर हे होते अल्फाबेट आणि त्यांचे साऊंड. एकदा तुम्ही फक्त प्रॅक्टिस करा की कोणत्या अल्फाबेटला कोणता साऊंड येतो, तर तुम्हाला English एकदम बरोबर वाचता येईल.